Get, get, get on my head. Get, get, get on my head. Get, get, get on my
So good morning to one and all आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चलो उज्जैन ह्या सिरीजच्या सेकंड व्लॉगमध्ये. आणि थोड्याच वेळात आपण आपल्या उज्जैनच्या स्टेशनला पोचणार आहोत. त्याच्या आधी मी तुम्हाला आत्ताच सांगतो की आज आपण उज्जैन महाकालला न जाता एका दुसऱ्या जागी जाणार आहे. सो आपण कुठे जाणार आहे हे तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे समजेलच. So stay tune.
एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
साक्षी, ते बॅगा घ्यायचे.
दोन्ही आईसे रिकामे येणार आहेत.
अजून कोण आहे? तर मित्रांनो, आत्ता वाजले सकाळचे सहा आणि आपण उज्जैन नगरीत प्रवेश केला आहे. इथलं वातावरण एक नंबर होतं, माइंड फ्रेश करणारं होतं. पाठी राहिले. सो दोन गाड्या बुक केलेल्या, एक आपली छोटी बस होती आणि एक कार होती. त्याच्यात मम्मी, दीदी, मावशी सगळे होते आणि मी बसमधून जात होतो.
इकडे.
बाय काय
ओके.
आपण इथे राहणार आहे.
ते मग पुढे वाटतं राहायचं समोरचं. कुठे राहायचं कुठे?
ही बघ, ही पण गाडीमध्ये जाऊन बसली.
तिला बसवलं.
तो गाईस, इथे प्रॉब्लेम असा झालेला की आपण इथे पोचलो सात वाजता या हॉटेलमध्ये और आश्रममध्ये, तर रूम्स अवेलेबल नव्हत्या. आम्ही सगळे या मोठ्या हॉलमध्ये चिल करत होतो.
नमस्कार. ती बघ, ती तिकडे गेली. हे बघ, हे बघ, काका बघ, आजोबा. युट्यूब वर टाकणार आहे तो.
आपण इथे थांबले बालमुकुंद. आठ सात वाजता आले आहेत तर दहा वाजले तरी रूम्स नाही भेटलेत, लेडीज नाही भेटलेत, आम्हाला नाही भेटलेत. हा हॉटेल आहे. सो गाईस, आता आपल्या रूम भेटला आहे आणि तुम्ही बघू शकता की रूम एकदम नॉर्मली होता. एक बेड, एक छोटं बाथरूम, टॉयलेट हा मी तुम्ही बघू शकता. आणि ही होती आपल्या रूमची बाल्कनी. ती झाल्या आता आपल्या आंघोळ. हा लुक आहे आजचा माझा, बघू शकता. फर्स्ट टाइम असं शर्ट घातलंय. कर चालू. खराब आहे तर खराब बोल. सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपल्याला नाश्त्याला पोहे आहेत, ज्यांना ना चव ना धव. तर मित्रांनो, तुम्हाला मी एवढंच बोलतो हे पोहे खाऊन की जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर जात असाल फिरायला वगैरे, सो प्लीज आपलं महाराष्ट्रीयन स्नॅक्स घेऊन जावा, because तुम्हाला नाही आवडणार तिथलं एक्सपिरियन्स. जसे की पोहे खूप गोड होते आणि ते नाश्ता काहीतरी पोटात जायला पाहिजे म्हणून खात होतो, बाकी काही नाही. सो जसं की मी तुम्हाला ब्लॉगच्या स्टार्टिंगला बोललेलो की आपण आज उज्जैनला नाही जाणार आहे. सो आज आपला पहिला दिवस आपण ओंकारेश्वरला जातोय. किलोमीटर दूर आहे? एक सौ पचास. एक सौ पचास. बसणार आहेस? बघ, झोपणार नाहीस ना? जोरात बोल.
मी नाही झोपणार कधी.
मला बोललास ते बोल.
I am कभी नहीं.
हा, कुठल्या स्कूलमध्ये जातो?
ऑक्सफर्ड.
सी ऑक्सफर्ड सगळ्यात घाण स्कूल आहे खरंच. मग तुम्हाला हे असेल ना, कोट वगैरे असेल ना घालायला? आमच्या इथे स्कूलमध्ये कोट आहे ऑक्सफर्डचा.
आम्हाला दिवाचा.
दिवा असून दे नाहीतर कुठला पण असून दे, तुम्हाला फक्त शर्ट पॅन्ट आहे
आम्हाला फक्त चौथी पर्यंत हाफ पॅन्ट आहे, पाचवी पासून फुल पॅन्ट.
आणि वरती काय नाही, फक्त शर्ट.
आणि टाय आणि I in करायचं. इन नसले तर क्लासच्या बाहेर.
ते नाईन टेन्थला तुझी इन निघणार बरोबर.
ते निघतं आपण. सो बसमध्ये बसून खूप कंटाळा आलेला, गाणी चालू होतीच तरी पण कंटाळा आलेला. सो आम्ही हा टाइमपास करत होतो की जे कोण दिसतील, सो फॉर एक्झाम्पल समोरच्या ट्रकमध्ये जे माणसं दिसत आहेत, आम्ही त्यांना हाय बाय आमचं चालू होतं. आणि हे लहानपणीचं आठवण करून देतं, because लहानपणी जेव्हा मी मामाच्या गावाला जायचो मामाच्या कारने, तेव्हा आम्ही पाठी डिक्कीत बसून हेच कामं करायचो की हाय बाय लोकांना, कारण की त्याच्यात एक वेगळीच मजा होती, ते आत्ता नाही येत. बघताय ते बघते.
इनकी फुंगी बजाते. बाय, टाटा, निकल.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ही आहे आपली नर्मदा नदी, जिला मी फर्स्ट टाइम बघतोय. इफ तुम्ही पण बघत असाल तर इथूनच दर्शन घ्या.
पाय पाय पायरी आहे तिथं, उभा राहा. या अंगावर डोक्यावर.
तर मित्रांनो, ओंकारेश्वरला खूप गर्दी होती, म्हणून आपण पहिला ममलेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायला जातोय.
इकडे की इकडे.
हे बघ प्रवेशद्वार. इथेच काढायचे चप्पल. पण बोल पण बोल एकदा. तुम्हाला ढकललं तर मला मामा.
खाली पायऱ्या आहे ना.
मी पण आहे. राम राम, मी आलो.
बघ. हो त्याच्यावर.
एक सेकंड.
याची पाटली आहे.
खूप गर्दी आहे ओंकारेश्वरला. शक्यतो करून तुम्ही ऑनलाईनच त्याचं दर्शन घ्या. काही हाल हाल करून येऊ नका. शंकर भगवान अजिबात सांगत नाही तुम्हाला हाल हाल करून या इथे. ओके, शेवटी त्याच्याकडेच जायचंय आपल्याला.
किती रिएक्शन.
शेवटी त्याच्याकडे जायचं आपल्याला. हे असं आहे.
महाराज.
चला, तू हात लावलायस
येते हात पण कोणी लावला तुझ्यामुळे नाही, त्याच्यामुळे आम्ही आलो वरती.
बोर्ड बघ कुठे आहे? कुठे आहे ना तुम्ही?
काय मोर?
बोर्ड हे मस्त आहे.
सो आता आपण निघालो इथून, ऑलमोस्ट साडेसहा का सात वाजले. आपली गाडी कुठे आहे मला अजून माहीत नाही. तिथून घरी जायला ऑलमोस्ट पाच तास आहेत, म्हणजे एकच्या आसपास पोहोचू आपण. उद्या परत आपल्याला सहा वाजता निघायचे. सो let's hope लवकर घरी पोहोचू, ट्रॅफिक नको. खूप पाणी गेले आज. तिसरी बॉटल आहे, तिसरी. अंकल जी, खाना अच्छा था.
हाँ मेरे भाई, खेलते रहिए.
हाँ. नंतर त्या पाच हॉटेलमध्ये जाऊन आपण निघालो आणि बसमध्ये पूर्ण शांतता होती because सगळे झोपलेले. सो येस, आजचा व्लॉग इतकाच होता. Stay tuned for the next vlog आणि हा नेक्स्ट व्लॉगमध्ये मजा येणार आहे.